या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता आपण ब्रेकिंग बातमी एस के नाईन येवला न्यूजमध्ये पाहत आहोत. नाशिकच्या ग्रामीण भागात येवला, मनमाड, नांदगाव तथा निफाड या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. नाशिकच्या ग्रामीण भागात मान्सूनच्या मुसळधार पावसानं जोरदार हजेरी लावत सायंकाळी आलेल्या पावसानं येवला, मनमाड, नांदगाव, निफाड या शहरांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसला. मान्सूनचा पाऊस शेतकऱ्यांसाठी समाधानकारक असला तरी व्यावसायिकांना मात्र याचा मोठा फटका बसला आहे. येवला शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शॉपिंग सेंटरच्या दुकानांमध्ये गुडघाभर पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. मनमाड शहरात देखील जोरदार पाऊस कोसळत असून रेल्वे सेवेवर व वाहतुकीवर याचा परिणाम पाहायला मिळाला. सुमारे दोन तासांपासून मुसळधार पावसानं दमदार हजेरी लावल्यानं नदी, नाले, ओढ्यांना पूर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला, नाशिक.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.